जिल्ह्यात हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता दर्शविली आहे. त्याकरिता जिल्हा प्रशासनाने जिल्हा आपत्ती व्यवस्था यंत्रणा अधिक सज्ज आणि सतर्क केली आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले पोपटखेड येथील धरणाच्या जलाशयात महापुराचा सामना करताना कोणीही कमी राहू नये यावर अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या मार्गदर्शनाखाली भर दिला असून आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी साबळे व गाडगेबाबा आपत्कालीन पथकाचे दीपक सदाफळे यांच्या नेतृत्वाखाली पोपटखेड येथील धरणामध्ये पूर नियंत्रण उपाययोजना जिल्हा प्रशासनाच्या आपत्ती निवारण दलाचे पोपटखेड येथील धरणात सराव व प्रात्यक्षिक करण्यात आले आहे. यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग व R L T college Akola, Gadgebaba आपत्कालीन पथक आपत्ती निवारण टीमचे सदस्य पंकज श्रीनाथ, तुलसीदास फुकट, नितीन कोलटक्के, प्रसाद गुल्हाणे, डॉक्टर सुधीर गोहचाळे, संकेत झालटे, मयूर डाखोरे, तलाठी आदी उपस्थित होते.
आज पोपटखेड या धरणावरती जिल्हाधिकारी कार्यालय अकोला व Shri R L T college of science याची चमू या ठिकाणी जे वातावरण विभाग आहे, हवामान विभाग आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे यावर्षी खूप जास्त पाऊस होणार आहे आणि त्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारच्या ज्या नैसर्गिक आपत्ती आहेत त्या कधीही या ठिकाणी येऊ शकतात आणि त्याच्यासोबत दोन दोन हात करण्यासाठी आपण तयार राहावं याकरिता एक जे प्रॅक्टिस इथे घेण्यात आलेली आहे. यासाठी आपण इथे सगळेजण पाहत आहोत की कलेक्टर ऑफिसतर्फे सन्माननीय श्री कल्ले साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला हे या ठिकाणी सर्वांना ट्रेनिंग देऊन राहिलेले आहेत. तसेच डिझास्टर मॅनेजमेंट युनिटचे जिल्हाधिकारी कार्यालयाचे जे कार्य करणारे लोक आहेत या अकोट विभागामध्ये कार्य करतील असे मिस्टर नितीन, त्यानंतर तुलसीदास, श्री पंकजजी हे या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना इथे ते स्वतः प्रशिक्षण घे त्यांनी घेतलेलंच आहे आणि इथे लोकांना सुद्धा ट्रेन करणार आहेत. लोकांपर्यंत एक अवेअरनेस ज्याला म्हणतो आपण ते प्रोव्हाइड करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आर एल टी कॉलेजतर्फे इथे प्रसाद गुल्हाने, श्री शंकेश जायटे सर आणि मी स्वतः डॉक्टर सुधीर कोचाळे सर, माझे काही विद्यार्थी या ठिकाणी मयूर आहे, त्यांच्यासोबत इथे आम्ही प्रात्यक्षिक या ठिकाणी केलेत. कल्ले साहेबांनी खूप महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मी आज या प्रशिक्षण साठी आले, आम्ही सगळे जमलोत आणि या प्रशिक्षणासाठी आम्हाला सन्माननीय कलेक्टर महोदय, जिल्हाधिकारी महोदय जितेंद्रजी पापळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय साबळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हे प्रशिक्षण या ठिकाणी आम्हाला घ्यायला मिळते आहे. मी जिल्हाधिकारी कार्यालयाचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि अकोला जिल्हा हा कुठल्याही प्रकारची नैसर्गिक आपत्ती असेल त्यासाठी सामना करण्यास, दोन दोन हात करण्यास तयार आहे असे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
देवानंद खिरकर, Vidarbha news, Akot.